श्री स्वामी समर्थ. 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 श्री.
तर स्वामी महाराजांची इकडं अंघोळ झालेली आहे. तर इकडं मस्त असा मोगऱ्याचा हार आज स्वामी महाराजांसाठी. तर हा एका ताईनं बनवलेला होता, तर त्यांनी स्वामींसाठी हा हार दिलेला आहे. तर स्वामींना आपण हार घालून घेऊया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणलं का? श्री.
तर श्री स्वामी समर्थ सर्व ताई आणि दादांना. तर आजची स्वामी महाराजांची पूजा अशी झालेली आहे. तर बघा, स्वामी महाराजांना मोगऱ्याचा हार एकदम छान वाटतो आणि स्वामी महाराज खूप छान दिसतात. तर बघा, इथं स्वामी महाराजांना अष्टीगण पण छान लागलेलं आहे. तर स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या आयुष्यात आनंद आनंद असावा आणि आजचा दिवस स्वामी कृपेने तुमचा सर्वांचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना.
चला आता स्वामी महाराजांची आरती करून घेते. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्या समप्रभकारा समप्रभकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भवपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुचकारा. उकार जीवित वर्ण अक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अगितीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तो बद्ध करुनिया तोडली भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती कर गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. यवनी पुशली स्वामी कहाहे अकल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनऊ किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु श्री स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर अशी स्वामी महाराजांची साधी भोळी इकडे आपली पूजा झालेली आहे. तर आता स्वामी महाराजांना नंतर नैवेद्य दाखवून घेते मी.